तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज मौजे गारवडी, तालुका खटाव येथे भव्य दिव्य असं श्री निष्णाई देवी केसरी नावाने बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान पार पडलं. या मैदानामध्ये आपले लाडके विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजाबाई देखील पळण्यासाठी आला होता. मंडळी, आजच्या या गारवडी मैदानामध्ये तेजाबाईचा पेहरा होता तो म्हणजेच प्रदीप अण्णा सुर्वे कराड, शरद कडबाने मोह सिन्नर आणि कैलास सानप यांचा हिंदकेसरी दिवान्या. दिवान्या आणि तेजाबाई या गाडीने आजच्या मैदानामध्ये गट आणि सेमी सुट्टा काढलाच, परंतु फायनलला देखील तास क्रमांक तीन वरून पळून या गाडीने अगदी सुट्टा निकाल घेतला आणि प्रथम क्रमांकाचा गुलालाचा मान पटकावला. तेजाबाई हा नंदी सध्या विठ्ठल नानांच्या दावणीला एकमेव असा पळणारा नंदी असून तो जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मान पटकावत आहे. मंडळी, येणाऱ्या काळात विठ्ठल नाना नक्कीच एक मोठी खरेदी करणार आहेत आणि त्यावेळी आपल्याला लवकरच एक घरची गाडी सुद्धा पळताना बघायला मिळेल. तेजाला त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.